26 फेब्रुवारी 2024 सोमवार रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे जिल्हा परिषद आयोजित पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन व पारितोषिक वितरण समारंभ अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील यांच्या हस्ते झाले. या विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धेत माळशिरस व कुर्डुवाडी पंचायत समितीने वर्चस्व राखले आहे. यावेळी क्रीडा व सांस्कृतिक नियोजन समितीच्या सचिवा तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, खातेप्रमुख प्रसाद मिरकले, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष कुलकर्णी, पाणी व स्वच्छता विभागाचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, सहसचिव अनिल जगताप, सहसचिव संजय सावंत, सदस्य चंद्रकांत होळकर, विवेक लिंगराज, अविनाश गोडसे, सचिन साळुंखे, नागेश धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सांस्कृतिक स्पर्धा प्रकारात कथाकथन, स्वरचित कविता, वैयक्तिक नृत्य, एकपात्री इत्यादी स्पर्धा प्रकारांचा समावेश आहे. यावेळी मुख्यालय व जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीने वेगवेगळे कलाविष्कार सादर केले. जिल्ह्यातून पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांचा सांस्कृतिक स्पर्धेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या सांस्कृतिक स्पर्धेचे प्रास्ताविक सांस्कृतिक समिती प्रमुख प्रसाद मिरकले यांनी केले. यावेळी क्रीडा व सांस्कृतिक नियोजन समितीचे विशेष सदस्य सुमित फुलमांबडी, प्रशांत बडवे, गोवर्धन कमटम, परीक्षक प्रतिनिधी सुनंदा शेंडगे यांचा यावेळी सांस्कृतिक समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला.